आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी, संध्याकाळी सात वाजता सगळं काही तुझ्यावर उधळून रात्री नऊ वाजता पळत पळत घरी जातो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला किती रडताय. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो आणि ती जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून जो ओला चिंब करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटला तर चांभाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो त्या आणि त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. हे शंभर किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे. दिवसभर शेतात राब राब राबतो, पण संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून उभा राहतो. त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे पुरी.
उन्हामध्ये जो तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावली खाली बसवतो, पावसामध्ये जो भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो आणि थंडीमध्ये कुड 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 करत असताना आपल्या अंगावरची चादर शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो, त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. पोरानो, छत्रपतींच्या समोर तुला शेवटचा प्रश्न बघ, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का रे? आम्ही शंड निघालो, आम्ही नामर्द निघालो, अशा बापाच्या तोंडावर थुंकणार आहे का? ए, शहरामध्ये उच्च शिक्षणासाठी काय जाता रे नालायकानो? आई बापाच्या तोंडावर काय थुंकता? पब मध्ये काय जाता? सिगारेट काय ओढतात? दारूचे हे प्यालीच्या प्याली रिचवता नालायक हरामखोरानो. आई बाप इथं म्हणतो पोरग माझं शिकतंय आणि हे पोरग आई बापाच्या डोळ्यामध्ये धूळ झोकतं, शिक्षकांच्या डोळ्यामध्ये धूळ झोकतं. या हरामखोर, लाज नाही का ग वाटत? इकडे बघा, सगळ्यात मोठं सत्य तुझ्या काळजात पेरतो आणि पेरणं काळाची गरज आहे. इकडे बघ, पोलीस स्टेशनला असा तुझा बाप उभा आहे. हरामखोरानो, नीट ऐकायचं रे निर्लज्जानो. पोलीस स्टेशनला असा तुझा बाप उभा आहे, तुझ्या बापाच्या पाठीमागे दोन फुटावर तुझी आई उभी आहे आणि दोघांनी मिळून ना अर्ध पोलीस स्टेशन अश्रून भिजवलेलं असतं बघ पोरी. आणि पोलिसांना ओरडून ओरडून तुझा बाप सांगत असतो, साहेब काय वाटेल ते करा, साहेब साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. दोन दिवस झालं शाळेला म्हणून गेली, दोन दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा. हे पोरानो, हे पोरी, हे या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो. ए इकडे बघा, तुला एखादा मोबाईल घेऊन काय देतो, तुझ्या मोबाईलवर बॅलन्स काय मारतो, तुला एखादं चॉकलेट काय देऊन देतो. ए पोरी, आई बापाच्या डोळ्यात, शिक्षकांच्या डोळ्यात धूळ झोकून त्या हरामखोर कुत्र्याबरोबर गाडीवरून काय फिरते. ए पोरी, आणि वीस वर्षाच्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनो? तुम्हाला लाज वाटत नाही का ग? ए पोरी, नाही का ग वाटत का ग? ए पोरी, ए तुला तुझा तुझ्यासाठी उपाशी राहिलेला बाप नाही का ग दिसला? नऊ महिने नऊ दिवस या उदरामध्ये तुला ठेवून अनंत यातना सहन करणारी ती माऊली तुला दिसली नाही का ग? कुठला तर हरामखोर कुत्रा येतो, तुझ्यापेक्षा वयानं मोठा, साला दहा दहा वर्षानं मोठा, मावा खाणारा, गांजाडा खाणारा तो हरामखोर कुत्रा. त्याच्या खानदानाबद्दल तुला काय माहिती नाही, त्याची आई तुला माहिती नाही, बाप तुला माहिती नाही, त्याचा भाऊ तुला माहिती नाही, तुला काही माहिती नाही. हरामखोर कुत्रा दारू पितो, गांजा पितो, तुला काही माहिती नाही. हे शाळा कॉलेजच्या बाहेर हिरोगिरी काय करतो कुत्रा, स्वतःची अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही तो हरामखोर कुत्रा तुझ्या मागे मागे येतो. आणि तसल्या कुत्र्यासाठी साला वीस वर्षाच्या आई बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाताना तुम्हाला लाज नाही का ग वाटत? हे अर्धवट ठेचलेला साप जसा तडपडत असतो बघ पोरी, तसा आई बाप तडपडत असतो की ग अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब तुझ्या आईच्या पोटामध्ये नसतो. हे पोरी, हे नालायक हरामखोरानं, का ग हे निर्लज्जानं, प्रेमाच्या विरोधात मी नाही बाग, प्रेमाच्या विरोधात नाही, पण जे प्रेम तुझ्या आईबापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, ते प्रेम आहे काय? जो कुत्रा तुझ्या आईबापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो, लिहून घे, तुझ्या तोंडावर थुंकल्याशिवाय राहणार नाही. वर्षभर तुझ्या शरीराचा उपभोग घेणार आणि तो कुत्रा तुला सोडून देणार का नाही बघ, लिहून घे. ए नालायकानो, तुम्हाला विकलं जातंय, तुमच्या शरीराचे तुकडे केले जातात. पोलीस स्टेशनला जा, शिकलेली आहेस ना ग, गायब झालेल्या मुलींची जरा यादी घेऊन ये, कुठे गेल्या मुली आमच्या. हे नालायक हरामखोरानं, हे निर्लज्जानं, कुठला तर कुत्रा येतो तुझ्या आयुष्यात, त्या कुत्र्यासाठी वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेल्या आई बाबाच्या तोंडावर थुंकून निघून जाता. हे निर्लज्जानं, शंड झालो काय रे, नामर्द झालो काय? शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा माझा राजा, आणि त्या राजाच्या मातीमध्ये साला पोरीचे तुकडे तुकडे करायला लागलो. पुण्यामध्ये एक हरामखोर कोयता हातात घेऊन पोरगीला तोडतोय आणि वीस पंचवीस शंडासारखे बघत उभे राहिले. एवढे नामर्द आम्ही निघायला लागलो. अरे काय करायची तुझी डॉक्टर की, काय करायचं रे तुझी इंजिनियर की, हे चुलीत घालायचे का रे नालायका, माणूस मेला तुझ्यामधला. ए पोरी इकडे बघा, आणि पोलीस स्टेशनला हजर राहता. ए नालायकानं, पोलीस स्टेशनला हजर राहता तर पोलिसांचा फोन जातो, साहेब तुझ्या बापाला या हो, पोरगी आल्या, बघूया काहीतरी समजावून सांगूया, थोडस काउन्सिलिंग करूया, या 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 या. बापाला लाचार तू केलं, बापाच्या तोंडात तू थुंकली, बिचारा पळत पळत येते, पन्नास ठेचा लागलेले असतात, रक्ताळलेलं असतंय, छाती बडबत तुझी आई येते. आल्या आल्या म्हणते, दीदी अगं माझ्याकडे तर बघ की ग, चल की ग घरला, काय झालं ग दीदी? ए ए तुझा बाप तुला म्हणत असतो पोरी चांगलं पोरग बघूया चल, तेव्हा पोलिसांना सांगतीस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. हे हरामखोर, हे निर्लज्ज, गावाच्या चौकात कुणी भज्याचा तुकडा दिला तर मुठीतनं घेऊन येत होतं की घरापर्यंत, तुझ्या मुखात अगोदर घालत होत. हे नालायक, त्या बापाला ओळखत नाहीस आणि हो हरामखोर कुत्रा तुझा झाला, हं? आणि वर बापावर केस करतीस, याच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून. अगं हे निर्लज्ज, एक वर्षाची खेळत होतीस, अंगणामध्ये पडलीस, ठेच लागली, रक्त आलं. अगं हे बापानं सगळं घरदार डोक्यावर घेतलं की का, तुझा अंगठा तोंडामध्ये घेऊन डॉक्टर पर्यंत गेला आणि त्या बापापासून तुला धोका आहे. आणि ह्यो हरामखोर कुत्रा कुठला नालायक तो तुझा झाला. ए पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ, बापानं लय आत्मविश्वासानं तुला घराच्या बाहेर काढलंय बघ, माझी लेक शिकली पाहिजे. त्याच बापाच्या तोंडावर थुंकून त्याच्या छाताडावर नाचायला लागला. या हरामखोर, हे निर्लज्जानो, का एक हे पोरगी आजपासून या क्षणापासून बदल.
कारण आमच्या सगळ्या चुका आमच्या पोटात घेऊन आम्हाला मिठीत घेणारा एक देव माणूस आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे. बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. बघ पोरी, आजच बदल झाला पाहिजे, इथंच बदल झाला पाहिजे. एक ही पोरगी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही, एक ही पोरगी आपल्या आई बाबाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. आज नाही तर परत कधीच नाही. एक ही पोरगा आत्महत्या करणार नाही, एक ही पोरग व्यसन करणार नाही. मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकला साला नऊ नऊ दहा दहा तास हरामखोरानो त्या मोबाईलच्या स्क्रीनवरून तुमची नजर हटत नाही. आणि मैत्रिणीचं असं काय अफेअर असल्यावर तिला मदत करताना लाज वाटत नाही का ग? ती पोरगी घरातून पळून गेल्यावर पहिला बाप तिच्या मैत्रिणीकडे येतो, माझी दीदी पहिलीपासून तुझ्या घरी येते, आज पण आली होती का, काल आली होती का? हरामखोरानं सगळं काही तुम्हाला माहिती असतं, तरी सुद्धा त्या बापाचा तुम्ही सुद्धा खून करताय. निर्लज्जानो, लाज नाही का ग वाटत तुम्हाला? लाज वाटली पाहिजे. एक ही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. बाप, आज तुला इथं आजच हिसाब बघ पोरी. रोज बापाला घरात बघतीस, रोज आईला घरात बघतीस, जर आज माझ्या नजरेतून तुझा बाप आणि तुझी आई मी तुला दाखवून देणार बघ पोरी. आज जरा बघायची बघ, तुझा बाप माझ्या नजरेतून बघायचा, तुझी आई माझ्या नजरेतून बघायची. आज नाही तर कधीच नाही. शेवटचा एकच मिनिट बघ, लगेच हात वरती करायचा आहे, अगदी आनंदाने हात वरती करायचा आहे. आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला इथं बाप किती आले, थोडे दहा पंधरा बापाने हात वरती करायचा आहे. पोरी तिकडे बघ, तुझा बाप आलाय बघ. सगळ्यांना मी जरा विनंती करतोय, जरा जागेवरती उभं राहायचंय, सगळ्या बापाने जागेवरती उभं राहायचंय. आज नाही तर परत कधीच नाही. लवकर जागेवरती उभं राहा आणि सगळ्यांनी इथं माझ्या समोर यायचंय. जरा या लवकर समोर या, आज नाही तर परत कधीच नाही. या सगळे बाप पुढं पुढे या, लवकर या, या लवकर, जागा सोडा तिथून आणि या लवकर इकडून सगळ्यांनी यायचंय. जेवढे बाप उभे आहेत या, इथं उभं राहायचंय, इथं उभं राहायचंय, इथं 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 उभं राहायचंय, पाठीमागं उभं राहायचंय माझ्या. या लवकर. हे पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी, हे हा तुझा बाप आहे. ज्या बापाला घरामध्ये रोज बघतेस पोरी, हा तुझा बाप आहे. आज तुझ्या समोर हा बाप, ज्या बापाला घरामध्ये तू रोज बघतेस, आज जरा माझ्या नजरेतून या सगळ्यांनी उभं राहायचंय पाठीमागं, तिथून इथपर्यंत सगळ्यांनी उभं राहायचंय. हे पोरी, हा तुझा बाप आहे बघ. हे बघ, हे जो बाप तुझ्यासाठी उपाशी राहिला, जो बाप फक्त तुझाच विचार करतो, लहानपणी तुला अंगा खांद्यावरती खेळवत होता, एक घास चिवचा एक घास काऊचा, म्हणून ज्या बापाने लक्षात घे पोरी, तुला घास भरवला बघ. ए आईला सुद्धा तुझ्या ओरडला ग, समाज जेवायला म्हणत होता पोरगी झाली काय रे तुला, तेव्हा छड्डू ठोकून समाजाला सांगत होता पोरगी नाही रे, लक्ष्मी आल्या माझ्या पोटाला. हा तुझा बाप आहे. अगदी इथपर्यंत या, सगळ्यांनी या, इकडपर्यंत या, जागा नसेल इकडे या. हा तुझा बाप आहे. आज या बापाला जरा माझ्या नजरेतून मी पोरी तुला दाखवणार आहे बघ पोरी. आणि आजच निर्णय घ्यायचा आहे पोरा, आजच निर्णय घ्यायचा आहे. कोणाकोणाचे हे पप्पा माझ्या समोर आले जरा हात वरती करायचा आहे लेकरांनो. कोणाकोणाचे पप्पा समोर आले त्या लेकरांनी हात वरती करायचा आहे सगळ्यांनी. जे समोर उभे राहिलेले हे पप्पा आहेत पाच पन्नास कोणाकोणाचे आहेत आणि जागेवर उभं राहायचंय. चाल लवकर जागेवर उभं राहा पोरी, चाल लवकर. समोर माझ्या पप्पा कोणाकोणाचे आलेले आहेत हे पोरानो, सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय बाप, जागेवर उभं राहायचं आणि इथं माझ्या समोर यायचंय. चाल इथं ये समोर माझ्या, चाल लवकर लवकर ये. ज्यांचे ज्यांचे माग सर, चाल चाल ग दे, चाल लवकर, जागा सोड दिला. हा, आणि आज हे आज हा बाप जरा माझ्या नजरेतून दाखवून देतो बघ पोरी तुला. इकडे बघ, सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं आहे रे आता. खर तर जागा नाही, नाही तर मी सगळ्या आयांना सुद्धा बोलवलं असतं, पण ठीक आहे, चाल इकडे बघ. सगळ्यांनी आता माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. मेल्यानंतर बापाला जाळतात. ए हरामखोरानो, नीट लक्ष द्या. आणि आयानं हात जोडून सांगतोय, घरात बाप काय असतो तुम्हाला माहिती असतं. या लेकरांच्या काळजावरती पेरणं काळाची गरज आहे. इकडे बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात, चुक. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही. मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण पोरीनो, जर तुमच्यामुळे तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बापाची चिता घरात जळत असते पोरानो. रोज आपला बाप मरत असतो पोरानो, आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि हात जोडून सांगू का, जिवंतपणीचं मरण लई वाईट आहे पोरी, लई वाईट आहे. ना मरता येतं ना जगता येतं. आणि जगातलं सगळ्यात मोठं पाप कोणतं जर मला विचारशील ना, तर अनुभवाने सांगतोय बघ, आई बापाला जिवंतपणीच मरण देणं हे नालायक. लई श्रीमंत आहेस मग, तुझ्या समोर तुझा बाप आहे. आज मलाही वाटतं पळत जाऊन आपल्या बापाला मिठी मारावी. नाही बघ पोरी, नाही नाही. हे बघ, जे मी करू शकत नाहीस ते तुला आज करायचंय बघ पोरी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ती आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती पोरीनो, तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं बघ. इकडे बघ, हे आईचा मायेचा प्रेमाचा संस्काराचा वटवृक्ष आमच्या आयुष्यामध्ये आहे म्हणून आम्ही आहोत. पण त्या आईच्या मायेच्या प्रेमाच्या संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. ऐक, तुला कुठला धर्म जात सांगायला आलो नाही, कुठला पक्ष सांगायला आलो नाही. ऐक पोरी, ही आई नेहमी आमच्यासाठी रडते ना. आम्हाला आजपर्यंत असं वाटत आलं की माझ्या आईलाच फक्त माझ्या वेदना कळाल्या. हे माझ्या आईलाच फक्त माझ्या वेदना कळाल्या आणि माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली. पण पोरीनं खरं सांगू का, आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून, ए आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून, कदाचित आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी सगळ्यात जास्त जर कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ. आज नाही तर परत कधीच नाही पोरीनो, आज नाही तर परत कधीच नाही. पळत पळत जायचं बघ, एक वर्षाचं व्हायचं बघ, सगळी जळमट तोडून टाकायची. आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी आपल्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना पोरी, तशी आणि तशीच मिठी आपल्या बापाला मारायची. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ पोरी. तुझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे बघ. आणि हंबरडा फोडत बापाला सांगायचं, बाप्पा या जगात सगळ्यात जास्त प्रेम मी तुमच्यावर करते पप्पा. जा पोरी, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, आज नाही तर परत कधीच नाही. जा तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जा पळत पळत जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे बघ पोरी. जा पोरी, आज तुझ्या बापाला कडकडून मिठी मार पोरी. ए, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. ए हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. ए पोरी, हे बघ त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीनं. ए पोरीनं, त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का ग? ए पोरी सांग मला, या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? ए या बापाच्या तोंडावर तू थुंकणार आहेस का पोरी? या बापाच्या आबरूची लखतर वेशीवर तू टांगणार आहेस का पोरी? इकडे बघा, काय या बापाची चूक आहे, काय या बापाची चूक आहे पोरी, काय या बापाची चूक आहे. तुला लहानाचं मोठं केलं ही याची चूक आहे. हात वरती कर, चाल डोक्यावर ठेव, डोक्यावर डोक्यावर ठेव, ठेवलास का? डोळा झाक पोरी, एका मिनिटासाठी डोळा झाक, झाक एका मिनिटासाठी डोळा झाक. चाल, ए आयुष्य दिलं बापानं तुला, एक मिनिट दे बापासाठी. चल, एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ, तुला बाप नसेल तर आमचे मोठे साहेब तुझा बाप आहेत बघ. हे हे शाळा कॉलेज उगाच चालवत नाहीत, सगळ्यांचा बाप होऊन तो चालवतोय बघ पोरी. हे हे तुला शिकवणारा प्रत्येक शिक्षक तुझा बाप आहे बघ पोरी. चल डोळ्यासमोर आण आम्हाला आणि मार कडकडून मिठी मार, मार कडकडून मिठी पोरी. आणि सांग बापाला, पोरा जीव गेला तरी चालेल, मी कुठलं व्यसन करणार नाही, मी आत्महत्या तर कधीच करणार नाही पप्पा. पप्पा I love you पप्पा. पोरीनो मारा बापाला मिठीन सांगा, पप्पा या जगात तुमच्याशिवाय माझं कोणी नाही पप्पा, पप्पा तुमच्याशिवाय माझं कोणी नाही. पोरी हे तुझं शिकायचं वय आहे, तू फक्त शिकून मोठी हो, तुझ्यासाठी राजकुमारांना उभी करण्याची ताकद या वाघामध्ये आहे पोरी, या वाघामध्ये आहे. हे पोरीनो मारा मिठे बापाला, चाल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.